प्रिय मित्रांनो, आज आपण अशा एका प्रवासाला निघणार आहोत जो पंचवीसशे वर्षांपूर्वी सुरू झाला होता, पण आजही तितकाच ताजा आणि प्रेरणादायक आहे. हा प्रवास आहे एका राजपुत्राचा, ज्याचे नाव होते सिद्धार्थ गौतम. सिद्धार्थाचे जीवन म्हणजे सुखसमृद्धीचा कळस. जगातील कोणतेही दुःख, वेदना किंवा अभाव त्यांच्यापर्यंत पोहोचू नये याची पुरेपूर काळजी घेण्यात आली होती. पण नियतीला हे मान्य नव्हते. एका भेटीत त्यांना क्रमाने चार दृश्ये दिसली. एक थकलेला वृद्ध, एक वेदनाग्रस्त रोगी, एक निष्प्राण मृतदेह आणि शेवटी एक शांत संन्यासी. त्या क्षणापर्यंत सिद्धार्थ यांना वाटत होते की जीवन म्हणजे केवळ आनंद आणि उत्सव. पण या चार दृश्यांनी त्यांचा तो भ्रम तोडला. त्यांना जाणवले की सुंदर गोष्टीही नष्ट होतात. आयुष्य कितीही सुंदर असले तरी त्याचा शेवट दुःखद आहे. या दृश्यांनी त्यांच्या मनात एक महाप्रश्न निर्माण केला. हे सर्व दुःख कशासाठी? आणि या दुःखातून मुक्ती मिळवण्याचा काही मार्ग आहे का? त्या रात्री वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी सिद्धार्थ यांनी सर्व सुखांचा त्याग केला. त्यांनी आपल्या प्रिय पत्नीला आणि नवजात पुत्राला झोपेतच सोडून हातात भिक्षेचे पात्र घेतले आणि ते सत्याच्या शोधात बाहेर पडले. हा होता महाभिनिष्क्रमण, मानवी इतिहासातील सर्वात मोठा त्याग. सिद्धार्थ यांनी कठोर तपश्चर्या केली, पण समाधान मिळाले नाही. अखेरीस त्यांनी मध्यम मार्ग स्वीकारला आणि बिहारमधील बोधगया येथे एका पिंपळ वृक्षाखाली, बोधिवृक्षाखाली ध्यानस्थ झाले. सहा वर्षांच्या अथक शोधामुळे त्यांना बोध प्रबुद्धत्व प्राप्त झाले आणि सिद्धार्थचे रूपांतर बुद्धांमध्ये जागे झालेले झाले. बुद्धांनी जगाला जे तत्त्वज्ञान दिले ते त्यांनी कुठूनही उचलले नाही, तर ते त्यांच्या स्वानुभवाचे निष्कर्ष होते. या निष्कर्षांना ते चार आर्य सत्य म्हणतात. हे केवळ धार्मिक विधान नाही, तर ते मानवी जीवनाचे वैज्ञानिक विश्लेषण आहे. पहिले सत्य, दुःख, दुःखा. बुद्ध म्हणाले, दुःख आहे, जन्म घेणे दुःख आहे, आजारी पडणे दुःख आहे, म्हातारपण दुःख आहे, मृत्यू दुःख आहे. पण सर्वात मोठे दुःख काय आहे? ते म्हणजे जे आपल्याला आवडते ते टिकवून ठेवता न येणे आणि जे नको आहे ते पदरी पडणे. बुद्धांनी दुःख स्वीकारले कारण ते वास्तव आहे. जोपर्यंत आपण दुःखाला नाकारतो तोपर्यंत आपण त्याचा सामना करू शकत नाही. दुसरे सत्य, समुदय, समुदया, दुःखाचे कारण. दुःख का आहे? बुद्धांनी शोधले की दुःखाचे मूळ कारण आहे वासना, तृष्णा, वस्तू मिळवण्याची तीव्र इच्छा, आसक्ती आणि त्यांना कायम ठेवण्याचा हट्ट. जेव्हा तुम्ही म्हणता मला हे पाहिजे किंवा हे असेच राहायला हवे, तेव्हा तुम्ही दुःखाला आमंत्रण देता. ही वासनाच आपल्याला पुनर्जन्माच्या चक्रात, संस्कारांच्या अडकवते. तिसरे सत्य, निरोध, निरोधा, दुःखाचा अंत. बुद्ध निराश करणारे नव्हते. ते म्हणाले, दुःखाचा शेवट शक्य आहे. जर वासना हे दुःखाचे कारण असेल तर वासनेचा पूर्णपणे त्याग केल्यास दुःख संपते आणि जेव्हा दुःख संपते तेव्हा प्राप्त होते निर्वाण. चौथे सत्य, मार्ग, मग्गा, दुःखातून मुक्तीचा मार्ग. आणि या निर्वाणापर्यंत पोहोचण्याचा एक निश्चित मार्ग आहे, तो म्हणजे अष्टांग मार्ग. बुद्धांनी केवळ आजार सांगितला नाही, तर त्यावरचा उपचारही सांगितला. अष्टांग मार्ग हा बुद्धांनी दाखवलेला एक संपूर्ण नकाशा आहे, जो तुम्हाला तुम्ही जिथे आहात दुःखात, तिथून तुम्ही जिथे असायला हवे निर्वाणात तिथे घेऊन जातो. बुद्धांनी या मार्गाला तीन स्तरांवर विभागले आहे.
एक. प्रज्ञा. प्रज्ञा, बुद्धिमत्ता हा पाया आहे ज्यात दोन मार्ग येतात. सम्यक दृष्टी, राईट अंडरस्टँडिंग, चार आर्य सत्यांना केवळ बौद्धिक स्तरावर नव्हे, तर तुमच्या संपूर्ण अस्तित्वात खोलवर समजून घेणे. सम्यक संकल्प, राईट इंटेन्शन, तुमच्या इच्छा आणि संकल्पना लोभ, द्वेष किंवा हिंसामुक्त असणे. दोन. शील, सिला, आचारसंहिता. बुद्ध म्हणाले, जर तुमचे वर्तन शुद्ध नसेल तर तुमचे ध्यान कधीही खोलवर जाणार नाही. सम्यक वाचा, राईट स्पीच, खोटे बोलणे, कठोर बोलणे किंवा निरर्थक गप्पा मारणे टाळणे. सम्यक कर्मांत, राईट ॲक्शन, चोरी न करणे, हिंसा न करणे आणि कोणत्याही वाईट कृतीपासून दूर राहणे. सम्यक आजीविका, राईट लाईव्हलीहूड, इतरांना हानी पोचेल अशा कोणत्याही व्यवसायात न गुंतणे. तीन. समाधी. समाधी, चित्ताची एकाग्रता. हाच तो अंतिम आणि महत्त्वाचा टप्पा जिथे तुमचा आतला प्रवास सुरू होतो. सम्यक व्यायाम, राईट एफर्ट, मनात चांगले विचार वाढवणे आणि वाईट विचार दूर करण्यासाठी जागरूक प्रयत्न करणे. सम्यक स्मृती, राईट माइंडफुलनेस, सती, हा बुद्धांच्या मार्गाचा गाभा आहे. तुम्ही जे काही करत आहात, प्रत्येक श्वास, प्रत्येक विचार, प्रत्येक चाल, त्या क्षणी पूर्णपणे जागरूक राहणे. विचार आणि भावनांना केवळ साक्षी भावाने, विटनेसिंग पाहणे. सम्यक समाधी, राईट कॉन्सन्ट्रेशन, ध्यान, मेडिटेशन आणि एकाग्रतेचा अभ्यास करणे, ज्यामुळे तुम्ही अंतिम सत्याच्या जवळ जाता. येथे पुढील पाच मिनिटांचा विभाग पूर्ण होतो. सम्यक स्मृतीवर जोर देऊन श्रोत्यांना ध्यानाच्या जवळ घेऊन जा. खंड. आता आपण बुद्धांच्या तत्त्वज्ञानाच्या सर्वात खोल आणि गूढ भागाकडे वळूया, ज्यामुळे ते इतर भारतीय दर्शनांपेक्षा वेगळे ठरले. अनात्मवाद, अनट्टा, नो सेल्फ, मीचा भ्रम. बुद्ध म्हणाले, ज्याला तुम्ही तुमचा आत्मा किंवा मी मानता ते कायमस्वरूपी अस्तित्व नाही. ज्याप्रमाणे नदी सतत वाहत असते, पण आपण तिला तीच नदी म्हणतो, त्याचप्रमाणे आपण विचारांचा, भावनांचा आणि अनुभवांचा सतत बदलणारा प्रवाह आहोत. यालाच ते अनात्मवाद म्हणतात. हा मी नावाचा अहंकार, इगो आहे, जो प्रत्येक गोष्टीला धरून ठेवतो, आसक्ती निर्माण करतो आणि परिणामी दुःख निर्माण करतो. ज्या क्षणी तुम्हाला कळते की मी नाहीये, त्या क्षणी पकडणारे कोणी उरत नाही आणि दुःख आपोआप गळून पडते. अनित्य, अनिका, क्षणभंगुरता. बुद्धांचा दुसरा महत्त्वाचा सिद्धांत म्हणजे अनित्य. या जगात सर्व काही क्षणभंगूर आहे. प्रत्येक क्षण बदलत आहे. आपण ज्या सुख दुःखांना धरून ठेवण्याचा प्रयत्न करतो ते सर्व क्षणात बदलणारे आहेत. या क्षणभंगुरतेचे ज्ञानच आपल्याला कोणत्याही गोष्टीत अडकून न राहण्याचे शिकवते. प्रतीत्य समुत्पाद, प्रतित्या समुत्पडा, डिपेंडंट ऑरिजिनेशन. बुद्ध म्हणाले, जगात काहीही योगायोगाने घडत नाही. हे असल्यामुळे ते आहे. Because this exists, that exists. प्रत्येक गोष्ट एकमेकांवर अवलंबून आहे. वासना असेल तर दुःख आहे, अज्ञान असेल तर वासना आहे. हे दुष्टचक्र तोडल्यास सर्व काही शांत होते. खंड चार. निर्वाण आणि बुद्धांचा वारसा. निर्वाण, अंतिम शांतता. निर्वाण म्हणजे काय? स्वर्ग?
निर्वाण म्हणजे केवळ दुःखाची समाप्ती नव्हे, तर ते अहंकार आणि वासनांची आग पूर्णपणे विझवून टाकणे. निर्वाण म्हणजे शांतता, अपार शांती आणि परम स्वातंत्र्य. बुद्ध म्हणाले, निर्वाण हे काही मरून गेल्यावर मिळणारे ठिकाण नाही, ते या क्षणी, या जीवनात, याच ठिकाणी अनुभवता येते. बुद्धांचा वारसा, मैत्री आणि करुणा. बुद्धांनी आपले तत्त्वज्ञान केवळ स्वतःपुरते मर्यादित ठेवले नाही. त्यांनी मैत्री, लव्हिंग काइंडनेस आणि करुणा, कंपॅशन या दोन गुणांना आपल्या धम्माचा आधारस्तंभ मानले. मुक्ती केवळ स्वतःसाठी नाही, तर जगातील प्रत्येक प्राण्याबद्दल प्रेम आणि सहानुभूती ठेवून जगणे हीच खरी मुक्ती आहे. निष्कर्ष: स्वतःचा दिवा व्हा. प्रिय श्रोत्यांनो, बुद्धांचे तत्त्वज्ञान हे केवळ एक धर्म नाही. हे तुमच्या आत डोकावून पाहण्याचे, स्वतःच्या दुःखाची कारणे शोधून ती दूर करण्याचे एक मनोविज्ञान, सायकॉलॉजी आहे. बुद्धांनी त्यांच्या आयुष्यातील ऐंशीव्या वर्षी अंतिम श्वास घेण्यापूर्वी आपल्या शिष्यांना जे अंतिम शब्द सांगितले, तेच आजही आपल्याला दिशा देतात. अपदीपो भव, अप्पादीपो भव, स्वतःचा दिवा व्हा. कोणा दुसऱ्याच्या प्रकाशावर अवलंबून राहू नका. माझा मार्ग किंवा कोणताही ग्रंथ तुमच्यासाठी अंतिम सत्य नाही. तुम्ही स्वतः प्रयोग करा, स्वतःचा अनुभव घ्या. तुमचा श्वास, तुमचे विचार आणि तुमच्या भावनांवर लक्ष ठेवून तुम्ही तुमच्या जीवनातील अंधार दूर करू शकता. या प्रवासाची सुरुवात आता करा. जागे व्हा. तुम्हाला बुद्धांच्या तत्त्वज्ञानाचा कोणता भाग सर्वात महत्त्वाचा वाटला? सम्यक स्मृती की अनात्मवाद? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा सखोल विषय तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.